नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातर्फे आयोजित Majhi Vasundhara Abhiyan पाच पॉईंट ओच्या टूलकिट संबंधित व्हिडिओमध्ये मी स्नेहा तुमचे स्वागत करते. आता आपण टूलकिटमधील तिसऱ्या थीमॅटिक एरिया जल बद्दल जाणून घेऊया. वातावरणीय बदलाचे अनेक परिणाम संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहेत. त्याचा परिणाम आपल्या राज्यातील जलस्रोतांवर पडत आहे. दुष्काळ, अनियमित पाऊस, जलस्रोतांचे प्रदूषण अशा अनेक समस्या उद्भवत आहेत. मराठवाड्यातील जवळपास सर्व जलसाठ्यांमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा कमी पाणी आहे. विहिरी, बोरवेल यांची पाण्याची पातळी खालावली आहे. या भागात सतत पडत असलेल्या दुष्काळामुळे लोकांना टँकरने पाणी पुरवठा केला जातो व पिकांचे उत्पादन सुद्धा कमी झाले आहे. तर दुसरीकडे कोकण, कोल्हापूर, पुणे या भागात अतिवृष्टीमुळे पूर, भूस्खलन होणे अशा गंभीर आपत्ती होऊन त्यामुळे जीवितहानी व शेतीचे नुकसान होत आहे. याचबरोबर शहरी भागातील नद्या, तलावांचे अतिक्रमणामुळे प्रदूषण वाढले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पाण्यासंबंधीच्या या गंभीर समस्यांचे निराकरण करणे गरजेचे आहे. राज्यातील सर्व लोकांना व भविष्यात शुद्ध पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी माझी वसुंधरा अभियानामध्ये निर्देशक ठेवले आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण राज्यातील जलसाठा वाढवण्यास व उपलब्ध जलस्रोत स्वच्छ व शुद्ध करण्यास प्र-, प्रयत्न केले पाहिजेत. जल या थीमॅटिक एरियामध्ये एकूण दहा निर्देशक आहेत व त्याचे एकूण एक हजार आठशे गुण आहेत. या थीमॅटिक एरियामधील पहिला इंडिकेटर आहे जल संसाधन संवर्धन व पुनरुज्जीवन. यासाठी तीनशे गुण ठेवण्यात आले आहेत. या इंडिकेटरमध्ये तुमच्या क्षेत्रातील जलस्रोतांची दुरुस्ती करायची आहे. गाळ, शेवाळ किंवा घनकचरा काढून त्यांचे पुनरुज्जीवन करायचे आहे. त्यामुळे या जलस्रोतांमध्ये जास्त पाणी साठवता येईल. त्यासाठी अनुक्रमे शंभर व पन्नास पैकी गुण दिले जातील. त्याचबरोबर वाढवलेल्या पाणी साठवण क्षमतेसाठी पन्नास पैकी गुण दिले जातील. मागील चार माझी वसुंधरा अभियानांमध्ये पुनरुज्जीवन केलेल्या जलस्रोतांची अपकीपची माहिती दिल्यास शंभर पैकी गुण देण्यात येतील. ही सर्व कामे करून तुम्ही इंडिकेटर्समध्ये गुण मिळवू शकता. एम आय एस भरण्यासाठी आवश्यक असलेला तपशील तसेच एक्सेल शीटचे नमुने या टूलकिटमध्ये दर्शवण्यात आले आहेत. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेल्या कामाचा तपशील गोळा करून सेव्ह करून ठेवावा. यामुळे एम आय एस भरताना होणाऱ्या चुका टळतील आणि अचूक माहिती कमीत कमी वेळामध्ये भरून अर्ली बर्डचे गुण मिळवणे सोपे होईल. तर या पुढचा इंडिकेटर आहे सार्वजनिक इमारतींवर पावसाच्या पाण्याचे संधारण म्हणजेच रेन वॉटर हार्वेस्टिंग. यासाठी दोनशे पन्नास गुण ठेवण्यात आले आहेत. या इंडिकेटरमध्ये सार्वजनिक इमारतींवर रेन वॉटर हार्वेस्टिंग प्रणाली लावायची आहे व त्याचे फायदे अधिकाधिक लोकांना कळावेत त्यासाठी जनजागृती उपक्रम करायची आहे. त्यानुसार तुम्हाला प्रत्येकी शंभर व पन-, पन्नास पैकी गुण दिले जातील. तसेच तुम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंग सेलची स्थापना करू शकता, त्यासाठी पन्नास गुण देण्यात आले आहेत. या रेन वॉटर हार्वेस्टिंग प्रणालीमध्ये जास्तीत जास्त पाणी साठवून तुम्ही त्यासाठी पन्नास पैकी गुण मिळवू शकता.
आता पुढचा इंडिकेटर आहे पावसाचे पाणी झिरपणारे पाझरखड्डे म्हणजेच रेन वॉटर पर्क्युलेशन पिट्स. या इंडिकेटरसाठी शंभर गुण देण्यात आले आहेत. रस्ते, मैदान इत्यादीवरून वाहणारे पावसाचे पाणी साठवण्यासाठी हा उत्तम उपाय आहे. यामुळे भूजल पातळी वाढवण्यास मदत होते. त्यासाठी तुमच्या भागात मॅपिंग करून त्यासाठीचे पंचवीस गुण तुम्ही मिळवू शकता. तसेच या अभियान कालावधीत जास्तीत जास्त पाझरखड्डे बनवण्यास प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी पन्नास पैकी गुण तुम्ही मिळवू शकता. तसेच मागील चार अभियान कालावधीत बनवलेल्या पाझरखड्ड्यांची देखभाल करून अपकीपची माहिती दिल्यास तुम्ही पंचवीस गुण मिळवू शकता. आता या पुढील इंडिकेटर आहे भूजल पुनर्भरण. यामध्ये विहिरी आणि विंधन विहिरी म्हणजेच बोरवेल या दोघांचाही समावेश केला आहे. यासाठी दोनशे पन्नास गुण ठेवले आहेत. या इंडिकेटरमध्ये गुण मिळवण्यासाठी तुमच्या क्षेत्रातील एक एकूण खाजगी, सार्वजनिक, कार्यरत किंवा वापरत नसलेल्या विहिरी व बोरवेलचे मॅपिंग केले पाहिजे. त्यासाठी पन्नास गुण मिळतील. तसेच ज्या विहिरी व बोरवेल अकार्यक्षम असतील त्यांचे पुनरुज्जीवन व पुनर्भरण केले पाहिजे. अकार्यरत विहिरी व विंधन विहिरींचे पुनरुज्जीवन करून कार्यरत विहिरींची टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न करू शकता. त्यासाठी प्रत्येकी पन्नास पैकी गुण मिळू शकता. त्याचबरोबर तुमच्या क्षेत्रातील भूजल पातळीची मोजणी केली पाहिजे, ज्यामुळे तुमच्या क्षेत्रात किती भूजल उपलब्ध आहे याचा अंदाज येईल व ते वाढवण्यासाठी योजना आखता येतील. त्यासाठी भूजल अंदाज अहवाल तयार करू शकता व त्यासाठी पन्नास गुण मिळू शकता. विहिरींचे भूजल पातळी वाढवण्यासाठी त्याच्या बाजूला पाझरखड्डे बनवू शकता किंवा त्यातील कचरा, गाळ व शेवाळ काढून त्या स्वच्छ करू शकता. या पुढचा इंडिकेटर आहे सार्वजनिक इमारतींवर जल लेखा परीक्षण म्हणजेच वॉटर ऑडिट. यासाठी एकशे पन्नास गुण ठेवले आहेत. जल लेखा परीक्षण हे पाणी व्यवस्थापनाचे प्रभावी साधन आहे. यामध्ये किती पाण्याची गरज आहे, त्याचा वापर कसा केला जात आहे व पाणी वाया जात नाही ना, या बाबींवर लक्ष दिले जाते. यामुळे पाण्याचे योग्य नियोजन करून अधिकाधिक पाण्याची बचत करता येऊ शकते. या इंडिकेटरमध्ये सार्वजनिक इमारतींचे लेखा परीक्षण केले पाहिजे व त्यात दिलेल्या शिफारशींवर कार्य केले पाहिजे. त्यासाठी अनुक्रमे पन्नास व शंभर पैकी गुण देण्यात येतील. पाण्याचे उत्तम नियोजन करून त्याचा अपव्यय टाळण्यासाठी हे एक महत्त्वाचे साधन आहे. या पुढचा इंडिकेटर आहे पाणी पुरवठा प्रणालीचे जल लेखा परीक्षण, ज्यासाठी एकशे पन्नास गुण ठेवण्यात आले आहेत. यामध्ये तुमच्या क्षेत्रात हे, हे लेखापरीक्षण करून त्यातील शिफारशींवर अंमलबजावणी केली पाहिजे व पाण्याची बचत कर-, करायला पाहिजे. या कामांसाठी प्रत्येकी पंच्याहत्तर गुण तुम्ही मिळवू शकता. या थीमॅटिक एरियामधील पुढचा इंडिकेटर आहे जल गुणवत्ता निरीक्षण. यासाठी शंभर गुण दिले आहेत. घरे, उद्योगांमधून निघणारे सांडपाणी नद्या, तलावात सोडले जाते. यामुळे ज्या या जलस्रोतांचे प्रदूषण होत आहे. हे जल परीक्षण पावसाळ्याआधी आणि नंतर केले जाते. यासाठी पन्नास गुण ठेवण्यात आले आहेत. तसेच तुमच्या क्षेत्रात पाण्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी जलप्रक्रिया सुविधा सुरू करू शकता व त्यासाठी पन्नास गुण मिळू शकतात. जलीय थेमॅटिक एरियामधील पुढील इंडिकेटर आहे सांडपाण्याचे नियोजन. यासाठी दोनशे गुण ठेवण्यात आले आहेत. बऱ्याच शहरांमध्ये सांडपाणी नद्या, तलावांमध्ये सोडले जाते. त्यामुळे या जलस्रोतांचे प्रदूषण होत आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच नद्यांचे नाल्यात रूपांतर झाले आहे. त्यामुळे तिथे डास, माशांची वाढ होते, दुर्गंधी पसरते व त्यामुळे पाण्याची गुणवत्ता खराब होत आहे. यामुळे या पाण्याचे नियोजन करणे आवश्यक आहे. या सांडपाण्यावर एस टी पी किंवा एफ एस टी पी मध्ये विविध टप्प्यांवर प्रक्रिया केली जाते. एफ एस टी पी मध्ये शौचालयातून निघणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते. तुमच्या क्षेत्रातील कार्यरत एस टी पी किंवा एफ एस टी पी असल्यास तुम्हाला पन्नास गुण दिले जातील. तसेच या प्रक्रिया केलेल्या पाण्याचा पुनर्वापर केल्यास त्यानुसार शंभर गुण दिले जातील. तसेच जलस्रोतांमध्ये सोडलेल्या प्रक्रिया केलेल्या सांडपाण्याची गुणवत्ता ही एम पी सी बीच्या मानकांनुसार असणे आवश्यक आहे. त्यासाठी अहवाल तयार केल्यास पन्नास गुण देण्यात येतील. या पुढचा इंडिकेटर आहे शाश्वत सणांचा प्रसार. यासाठी दोनशे गुण ठेवण्यात आले आहेत. गणपती, नवरात्री दरम्यान मूर्त्या नद्या, तलावांमध्ये विसर्जित केल्या जातात. पी ओ पी म्हणजेच प्लास्टर ऑफ पॅरिसने बनवलेल्या मूर्त्यांचे लवकर विघटन होत नाही. तसेच त्यातून हानिकारक रसायने पा-, पाण्यात मिसळतात. त्यामुळे नद्यातील जीवांना धोका होऊ शकतो व ते पाणी प्रदूषित होऊ शकते. त्यासाठी सणांमध्ये पर्यावरणपूरक मूर्तींचा वापर केला पाहिजे व त्यासाठी प्रचारात्मक उपक्रम केले पाहिजेत. त्याकरिता प्रत्येकी वीस आणि पन्नास पैकी गुण दिले जातील. तसेच या मूर्त्यांचे विसर्जन कृत्रिम तलावांमध्ये केले पाहिजे. त्यासाठी तीस पैकी गुण दिले जातील. असे केल्यास जलस्रोतांचे प्रदूषण टाळता येईल. त्याचबरोबर सणांदरम्यान जमलेले निर्माल्य नद्या, खाडी, तलावात न टाकता त्याचे योग्यरित्या संकलन, विलगीकरण व प्रक्रिया करावी. याकरिता पन्नास गुण ठेवण्यात आले आहेत. त्यानंतर शाडू माती किंवा चिकण मातीच्या मूर्त्यांचे विसर्जन केल्यानंतर जमलेल्या मातीचे संकलन करून त्याचा पुनर्वापर करता येतो. लोकांना जमलेली माती दान करण्यास प्रोत्साहन द्यावे, म्हणजे तुम्हाला त्यासाठी पन्नास पैकी गुण मिळतील. या थेमॅटिक एरियामधील पुढचा इंडिकेटर आहे पाणथळ जागांचे संवर्धन. पाणथळ जागा या पर्यावरणाचा महत्त्वाचा भाग आहे. या जागा मोठ्या प्रमाणात हवेतील कार्बन शोषू शकतात, प्रदूषण कमी करू शकतात, अनेक जीवांना अधिवास उप-, उपलब्ध करतात, पुराचे पाणी साठवून आपत्ती रोखण्यास मदत करतात, तसेच त्या जागेतील सूक्ष्म हवामान नियंत्रित करतात. त्यामुळे या जागांचे संवर्धन करणे आवश्यक आहे. तुमच्या क्षेत्रात असलेल्या पाणथळ जागेचा पाणथळ जमीन संवर्धन आणि व्यवस्थापन नियम दोन हजार सतरा नुसार संक्षिप्त दस्तऐवज तयार कर-, केल्यास त्यासाठी शंभर गुण मिळतील.
असेच मार्गदर्शनात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी माझी वसुंधरा अभियानच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.